नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण ॲड पुवा परांजपे या विद्यामंदिरामध्ये आहोत. आपल्यासोबत एक शिक्षक आहे. आपण त्यांच्याकडे थोडक्यात शाळेविषयी आणि जी काय संस्था आहे त्यांच्याविषयी आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्ते सर, मी सौ सुवर्णा जिजाराम काळडोके या ॲडव्होकेट पुवा परांजपे विद्या मंदिर या प्रशालेमध्ये सहशिक्षिका या पदावर मी कार्यरत आहे.
बरं, आपण संस्थेबद्दल काय सांगाल?
सर, आमची नूतन महाराष्ट्र विद्याप्रसारक मंडळ तळेगाव दाभाडे ही जी संस्था आहे ही इंग्रजांच्या काळामध्ये एकोणीसशे सहा साली राष्ट्रीय शिक्षणाचे धडे देणारी अशी ही संस्था आहे. आमच्या संस्थेला ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. या ठिकाणी मला आवर्जून नमूद करावंसं वाटतं की राष्ट्रीय शिक्षणाचे ऊर्ध्वयू जे आमच्या संस्थेचे संस्थापक चिटणीस होते असे गुरुवर्य अण्णासाहेब विजापूरकर व थोर देशभक्त लोकमान्य टिळक हे आमच्या नूतन महाराष्ट्र विद्याप्रसारक मंडळ संस्थेचे पहिले अध्यक्ष होते. एकोणीसशे सहा साली राष्ट्रीय शिक्षण देणारी ही संस्था तळेगाव दाभाडे या आपल्या तळेगावमध्ये स्थापन झालेली आहे आणि अशा ऐतिहासिक वारसा लाभलेल्या संस्थेमध्ये आम्ही कार्य करत आहोत याचा आम्हा सर्वांना सार्थ अभिमान आहे.
बरं, आता ॲड पुवा परांजपे शाळेबद्दल आपण काय सांगाल?
आमची ॲडव्होकेट पुवा परांजपे विद्या मंदिर ही पुणे जिल्ह्यामध्ये नावलौकिक असणारी अशी शाळा आहे. सर, मला आवर्जून सांगावंसं वाटतं की शिक्षण विभाग आणि मुख्याध्यापक संघ यांच्या संयुक्त विद्यमानं शिक्षणाधिकारी डॉक्टर भाऊसाहेब कारेकर यांच्या प्रेरणेतून जे गुणवत्ता संवर्धन अभियान ते त्र्याण्णव शाळांचा सहभाग असलेलं पूर संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये राबवलं गेलं आणि त्याच्यामध्ये पाचशेच्या वर विद्यार्थी संख्या असणाऱ्या शाळेमध्ये शाळांच्या सहभागामध्ये आमच्या ॲडव्होकेट पुवा परांजपे विद्या मंदिरास प्रथम क्रमांक मिळालेला आहे आणि ही खरोखरच सर्वांसाठी अभिमानाची बाब आहे. आणि याचं खरं श्रेय जातं ते आमचे नूतन महाराष्ट्र विद्याप्रसारक मंडळाचे प्रेरणास्थान मावळभूषण माजी आमदार कृष्णरावजी भेगडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असणारे नूतन महाराष्ट्र विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष माजी राज्यमंत्री बाळा भेगडे साहेब, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष माननीय गणेश खांडगे साहेब, त्याचप्रमाणे नवोक नवोपक्रमशील सचिव असणारे संतोषजी खांडगे साहेब व आमचे सर्व संचालक आणि आमच्यावर विश्वास ठेवणारे आणि आम्हाला सतत कार्यासाठी प्रोत्साहित करणारे आमचे कार्यकुशल मुख्याध्यापक आणि पर्यवेक्षिका यांनी.
बरं, आता नुकताच मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त झालेला आहे. त्यानिमित्त एक अ, भाषेबद्दल आपण एक पंधरवडा सादर करत आहोत. आपल्या शाळेमध्ये नक्की काय उपक्रम झालेले आहेत?
हो सर, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला ही आपणा सर्वांसाठीच अतिशय अभिमानाची भाषा बाब आहे.
ही मराठी माय माझी प्राण आहे श्वासही, ही मराठी माय माझी प्राण आहे श्वासही, ही शब्द होती दास येथे, शब्द होती दास येथे विठ्ठलाची आसही, ही कलेची साधना आणि सोहळा आनंदही. मराठी भाषेविषयी विद्यार्थ्यांमध्ये शालेय जीवनामध्येच अभिमान, जन जनजागृती व्हावी आणि मराठी भाषेचं जतन आणि संवर्धन व्हावं या उद्देशानं मावळ तालुका अंतर्गत दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस ते दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस या पंधरा दिवसांमध्ये मराठी भाषा संवर्धन पंधरवडा राबवला जातोय. आणि सर, मला सांगायला अतिशय अभिमान होतोय, वाटतोय की दिनांक चौदा जानेवारीपासून तर आज दिनांक तेवीस जानेवारीपर्यंत आम्ही आमच्या प्रशालेमध्ये विविध नाविन्यपूर्ण उपक्रम राबवलेले आहेत. त्यामध्ये आवर्जून उल्लेख करावासा वाटतो ते म्हणजे ग्रंथदिंडी, महावाचन अभियान, वाचन प्रेरणा दिवस. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांमध्ये मराठी साहित्याची आवड निर्माण व्हावी, त्यांच्यामध्ये रुची वाढावी यासाठी मराठी साहित्य संमेलनाच्या अंतर्गत रसग्रहण, समीक्षण, मराठी हस्ताक्षर, निबंध लेखन, वादविवाद, वक्तृत्व स्पर्धा यासारख्या चारोळी लेखन आहे, त्याचप्रमाणे घोषवाक्य लेखन आहे, प्रभात फेरी आहे, यासारख्या नानाविध उपक्रमांचं आयोजन आम्ही आमच्या प्रशालेमध्ये केलेलं आहे आणि प्रत्यक्ष कार्यवाही देखील आम्ही त्याची नियमितपणे करत आहोत. आजच नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती पराक्रम दिवस म्हणून संपूर्ण देशभरामध्ये उत्साहाने साजरी होतीये आणि त्याचप्रमाणे मराठी भाषा संवर्धन पंधरवडा अंतर्गत आज आमच्या प्रशालेमध्ये राष्ट्रसेविका समितीच्या कार्यकर्त्या सौ अरुंधती देशपांडे मॅडम यांचं आम्ही मराठी जतन व संवर्धन व्हावं यासाठी व्याख्यान आयोजित केलं होतं. वक्त्यांना, बाहेरील वक्त्यांना बोलावून आम्ही या ठिकाणी विद्यार्थ्यांना नवनवीन गोष्टी देण्याचा सतत प्रयत्न करत आहोत. कारण आमच्या प्रशालेचे जे मुख्याध्यापक आहेत माननीय श्री पांडुरंग पोटे सर, हे अतिशय कार्यकुशल आहेत. त्यांना नाविन्याचा ध्यास आहे, गुणवत्तेची आस कायम मनाशी बाळगत आपली शाळा भौतिक सोयीसुविधा, त्याचप्रमाणे आधुनिक अद्ययावत तंत्रज्ञानाच्या बाबतीत स्वयंपूर्ण असावी असं सरांचं स्वप्न आहे आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी माझ्या शाळेतील सर्व शिक्षक वृंद हे पर्यवेक्षिका सौ रेखा भेगडे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व आमच्या शाळेचा खरा आरसा असणारे, आमच्या कामाचा खरा आरसा असणारे, संस्काराचं केंद्रबिंदू असणारे आमचे विद्यार्थी यांच्यावर बिंबविण्याचा आम्ही सर्वजण सातत्यानं प्रयत्न करत आहोत.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.